महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत अध्यक्षपदासाठी आठ तर सदस्यपदासाठी एकशे तीन उमेदवार रिंगणात. चिन्ह वाटप प्रक्रिया संपन्न. दिग्रस नगर परिषद निवडणुकीची चिन्ह वाटप प्रक्रिया बुधवारी तहसील कार्यालयात संपन्न झाली. अध्यक्षपदासाठी एकूण आठ उमेदवार आणि बारा प्रभागांमधील सदस्य पदांसाठी एकशे तीन उमेदवारांना आज त्यांच्या पसंतीनुसार निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आली. यात प्रभाग क्रमांक एक अ मधील चार उमेदवार, ब मधील तीन उमेदवार तसेच प्रभाग दोन अ मधील तीन, ब मधील चार, प्रभाग तीन अ मधील चार, ब मधील पाच, प्रभाग चार अ मधील दोन, ब मधील सात, प्रभाग पाच अ मधील पाच, ब मधील चार, प्रभाग सहा अ मधील चार, ब मधील चार, प्रभाग सात अ मधील दोन, ब मधील दोन तसेच क मधील तीन उमेदवारांना चिन्ह वाटप केले. त्यासह प्रभाग आठ अ मधील तीन, ब मधील पाच, प्रभाग नऊ अ मधील सहा, ब मधील तीन, प्रभाग दहा अ मधील दोन, ब मधील चार, प्रभाग अकरा अ मधील पाच, ब मधील पाच, प्रभाग बारा अ मधील सहा तसेच प्रभाग क्रमांक बारा ब मधील आठ उमेदवारांना त्यांच्या पसंतीनुसार चिन्ह वाटप करण्यात आले. आठ अध्यक्षपदासाठी आणि बारा प्रभागातील एकूण एकशे तीन उमेदवार सदस्य पदासाठीच्या निवडणूक रिंगणात असून आजच्या प्रक्रियेनंतर सर्वांचं चिन्ह निश्चित झाले आहे. चिन्ह वाटप पूर्ण झाल्यानं दिग्रस नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय.